आणि अखेर टीम ए फुटलीच. निक्की, जान्हवी, अरबाज यांची स्ट्रॉंग समजली जाणारी टीम ए अखेर आता फुटली आहे. दरम्यान bigg boss मराठीच्या मागच्या आठवड्यात निक्की घराची कॅप्टन झाली होती, पण त्यानंतर घरातील चित्र बदलल्याचं पाहायला मिळालं. निक्कीच्या टीमचे खास आणि तिचे मित्र अरबाज आणि जान्हवी आता तिच्या विरोधात गेल्याचं पाहायला मिळतंय.
मी अरबाजला हे बोलली की पॉसिबल आहे आणि मी निक्कीलाही म्हटलं की पॉसिबल आहे की जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी तुला आता maybe maybe I think तुला एक टाईम भेटेल किंवा काही पण होईल की जे पण होणार की जे पण तू आता विचार करत असतील, जे तू आत्ता या ठाम डिसिजनवर आलेली आहे की तुला निक्कीसोबत नाही बोलायचं आहे, जे तुझं परवापर्यंत नव्हतं, जर तुझं एवढेच एवढे चेंजेस तुझ्या आत्ता येऊ शकतात तर होऊ शकते की तुझी जे एक पर्सनॅलिटी जी ॲक्च्युअल आतमधनं तुला फील होते ती दिसून येणार.
हो. तुला सांगू, माझा गेम एकदम क्लिअर होता की मी एकमेव अशी व्यक्ती आहे जी निकीच्या अगेन्स्ट भांडू शकते कचाकच.
हम्म. आणि आज मी निक्कीला हे तोंडावर बोललेली पण आहे. ती म्हणे ती तुझ्याबद्दल काहीतरी I think random ह्या गोष्टी म्हणत होती, तिथं आहेस ती सावली का बरं म्हणतात तिला, कारण की ती आहे. सगळेजणांना फक्त तुझे ॲक्शन्सच दाखवू शकतात की एक्झॅक्टली जान्हवी काय आहे आणि सगळ्यांना तेच पाहायचं आहे.
हम्म. हम्म.
इनफॅक्ट तर आपल्या सगळ्यांचं मेन दुश्मन एकच झालेलं आहे.
निक्की.
विसरू नको अरबाज.
निक्कीला तुला तकलीफ द्यायची ना?
हो, पूर्णपणे.
तू त्याला जितकं तकलीफ देणार निक्कीला, तिला काही फरक नाही पडणार. तू अभिजितला दे, तू बघ.
घिन येते मला त्या लोकांची.
आणि यामुळेच निक्की सुद्धा आता या प्रकारामुळे खूपच संतापलेली पाहायला मिळाली.
निकी, बघूया तुमच्याबद्दल घरातले सदस्य काय बोलतात.
Slow clap for fake group A. त्यांच्या बोलण्यामध्ये दम तर नाहीच आहे आणि हे हलके लोक आहे सर. माझा वादा आहे, मी ग्रुप ए ला सर मी ट्रॉफी उचलू देणार नाही.
तर दुसरीकडे टीम बी मध्येही चांगलेच मतभेद दिसले. तर या आठवड्यात इरिना रुडाकोवा ही bigg boss मराठीच्या घरातून बाहेर गेली आहे. तेव्हा आता टीम ए प्रमाणेच टीम बी मध्ये सुद्धा फूट पडणार का आणि नवीन नेमकी कोणती समीकरणं जोडली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.